एकदा हे मलाई पनीर तुम्ही घरी केला ना, परत परत करणारच, गॅरंटी देऊन सांगते. नमस्कार, मी दीपाली, Nandedkar Recipes या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण एकदम मार्केट स्टाईल, जे मार्केटमध्ये मलाई पनीर भेटते ना, सेम तेच मलाई पनीर घरी कसा करायचा ते बघणार आहोत. आणि हो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असताना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट मात्र नक्की करा. तर आता तुम्ही बघू शकता इथे की नाही आपल्याला 2 लिटर फुल क्रीम घ्यायचे, दूध घ्यायचे. तर आता की नाही आपल्याला जे नॉर्मल आपलं वरव्याचं दूध राहते ना ते यूज नाही करायचं आपल्याला पनीर करता. जे पुड्याचं दूध राहते ना, क्रीमी दूध, ते दूध घ्यायचे. तर आता मी अमूलचं 2 लिटर दूध घेतलेलं आहे. गॅसवर पातेलं ठेवले, मी गॅस ऑन करून घेतला. त्यामध्ये आपल्याला काय करायचे, 2 लिटर दूध की नाही ॲड करून घ्यायचं. तर त्या दुधामध्ये की नाही थोडा बर्फ तयार झालेला आहे, काही हरकत नाही, ते गरम झाले की बर्फ वितळला जाईल. तर आता मी गॅस ऑन करून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला एक सिक्रेट ॲड करायचं आहे, एकदम स्पंजी आणि एकदम सॉफ्ट पनीर होण्याकरता की नाही 1 टीस्पून आपल्याला काय करायचं आहे, साखर ॲड करायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता इथं काय करायचं, आपल्याला दूध उकळून नाही घ्यायचं बरं, दूध बिलकुल उकळून नाही घ्यायचं. मी तुम्हाला रिपीट सांगते, जे हलवाई करतात ना, मी ती सिक्रेट तुमच्यासोबत शेअर करत आहे. दूध आपल्याला कडक करून घ्यायचे, गरम करून घ्यायचे, एकदम गरम करायचे, उकळी बिलकुल येऊ द्यायची नाही. तर आता तिकडं दूध गरम होईपर्यंत मी इकडं काय करते, एका वाटीमध्ये की नाही 3 टेबलस्पून मी व्हिनेगर घेतलेला आहे आणि 3 टेबलस्पून की नाही आपल्याला पाणी ॲड करायचे. जेवढं व्हिनेगर घेतलं ना तेवढंच पाणी ॲड करायचे. आणि तुम्ही व्हिनेगर नसेल तर तुमच्याकडं तर तुम्ही लिंबाचा रस पण ॲड करू शकता, पण शक्यतो की नाही तुम्ही व्हिनेगरच यूज करा. तर आता तुम्ही बघू शकता दूध छान कडक झालेलं आहे, गरम झालेलं आहे. आता गॅस मी बंद करून टाकलेला आहे. आता आपल्याला काय करायचे, थोडं थोडं व्हिनेगर त्या पळीवर घ्यायचं आणि छान मिक्स करायचं. असं आपल्याला 2-3 वेळेस करायचं आणि एकदम असं व्हिनेगर टाकून मिक्स नाही करायचं बरं. तर आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी एकदा व्हिनेगर टाकून दिलेलं आहे आणि परत मी छान मिक्स करून घेतलं, परत मी व्हिनेगर ॲड केलं आणि परत मिक्स केलं. तर असं आपल्याला 2-3 वेळेस व्हिनेगर ॲड करून मिक्स करायचं. तर आता आपल्याला काय करायचं, पूर्ण व्हिनेगर ॲड केलं ना आणि छान प्रकारे मिक्स केलं ना, तर आता आपल्याला की नाही काही मिनटाकरता की नाही त्या दुधावर प्लेट झाकून ठेवायची आहे. तर आता तुम्ही बघू शकता दूध की नाही फुटलेलं आहे, पण छान प्रकारे दूध फुटलं नाही आहे, म्हणजे पाणी आणि जे फुटलेलं दूध छेना म्हणतात त्याला, ते अलग झालेला नाही. तर त्याकरता आपल्याला काय करायचे, 5 मिनिटाकरता की नाही अशीच प्लेट झाकून ठेवायची आपल्याला आणि 5 मिनिटानंतर काय करायचे, प्लेट काढून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता 5 मिनिटानंतर पूर्ण दूध आणि सॉरी पाणी आणि ते आपलं जे छेना आहे ना ते पूर्ण साईडला झालेलं आहे. मी तुम्हाला पळीमध्ये घेऊन दाखवत आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर आता आपल्याला लगेच गरम गरम की नाही पनीर बांधून घ्यायचे. त्याच्या आधी आपल्याला हे पनीर की नाही 2 पाण्याने धुवून घ्यायचे. तर आता मी इथं काय केलं, एक चाळणी घेतली. त्या चाळणीमध्ये असं आपल्याला की नाही पूर्ण पाणी त्या पनीरमधलं पाणी की नाही एक्स्ट्राचं काढून घ्यायचं. एका भांड्यावर एक कॉटनचा कपडा की नाही वल्ला करून ॲड करायचा आणि त्यामध्ये की नाही पूर्ण ते छेना की नाही जे आपण दूध फोडलेलं आहे ते पूर्ण त्या कपड्यावर टाकून द्यायचं. तर आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, आता की नाही मी ते छेना की नाही पूर्ण धुवून घेते ते पनीर. आणि हो, 2 पाण्याने आपल्याला स्वच्छ हाताने चोळून की नाही ते पनीर धुवून घ्यायचे. तर आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, आता मी एक वेळेस की नाही ते पनीर धुवून घेतलेलं आहे. त्याने काय होईल की आपलं जेव्हा ती पनीरची भाजी करताना म्हणा, पनीरचे तुम्ही स्नॅक्स वगैरे करताना, तर तेव्हा की नाही पनीर आपलं आंबट लागणार नाही. त्याकरता आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर आता मी काय केले, एक वेळेस तर धुवून घेतलं आणि परत एकदा की नाही मी पाण्याने धुवून घेणार आहे. एकूण मी 2 पाण्याने पनीर धुवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे पनीर धुवून घेत आहे. जे हलवाई लोक जी ट्रिक वापरतात ना, सेम मी तीच ट्रिक तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि तुम्ही एकदा घरी पनीर केलं ना, तुम्ही मार्केटमधून पनीर आणायचं तर विसरूनच जाता. तर अशा प्रकारे आपल्याला की नाही 2 पाण्याने धुतल्यानंतर काय करायचे, अशी एक पोटली तयार करायची ना, असं दाबून आपल्याला एकदम दाबून की नाही पाणी एक्स्ट्राचं काढून घ्यायचं. तर आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी छान प्रकारे की नाही ते पनीर दाबून घेत आहे. त्यांनी काय होईल की त्या पनीरमधलं पूर्ण पाणी की नाही एक्स्ट्राचं साईडला येईल. आणि आता गच्च आपल्याला की नाही बांधून घ्यायचं एका कपड्याने. तर आता मी ते बांधून घेतलेलं आहे पनीर. आता एक डब्बा नाही तर एक पातेलं खाली ठेवायचं आणि त्यावर की नाही ते पनीर ठेवायचं आणि त्यावर की नाही आपल्याला एक जड वस्तू ठेवायची. तर आता तुम्ही बघू शकता मी त्यावर की नाही एक बत्तू ठेवलेला आहे. मी त्याला बत्तू म्हणते, तुम्ही काय म्हणतात ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तर आता की नाही एकूण आपल्याला की नाही 25 मिनिट ठेवायचे बरं. 25 मिनिटाच्या वर आपल्याला बिलकुल पनीर जास्त वेळ ठेवायचं नाही आहे, नाहीतर त्यांनी काय होईल, आपलं पनीर ड्राय होईल, एकदम स्पंजी होणार नाही. तर आता मी एकूण 25 मिनिट पनीर ठेवलं होतं, मी त्यावर जड वस्तू ठेवली होती. आता 25 मिनिटानंतर मी पनीर काढून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू पण शकतात की कपड्याला बिलकुल पनीर चिटकलेलं नाही आहे. किती मस्त एकदम स्पंजी असं पनीर आपलं तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं, त्या कपड्यातून की नाही पनीर काढलं ना तर आपल्याला 10 मिनिटाकरता की नाही फ्रीजमध्ये ठेवायचे पनीर, फ्रीझरमध्ये नाही, फ्रीजमध्ये ठेवायचे. आणि 10 मिनिटानंतर की नाही आपल्याला ते पनीर फ्रीजमधलं बाहेर काढून घ्यायचे. तर आता तुम्ही बघू शकता छान प्रकारे एकदम मार्केट स्टाईल आपलं पनीर तयार झालेलं आहे.
आता हे पनीर की नाही मी तुम्हाला कट करून दाखवते. मी पनीर कट करताना तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की किती सॉफ्ट आणि किती स्पंजी असं आपलं पनीर तयार झालेलं आहे. वाव! आता या पनीरपासून की नाही तुम्ही पनीर टिक्का बऱ्याच काही रेसिपी तयार करू शकता. आणि आता पनीर परफेक्ट आपलं झालं का नाही मी त्याची पण ट्रिक तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही बघू शकता आता मी काय करते, अर्ध पनीर की नाही साईडला ठेवून देते. आता मी अर्ध की नाही वापरण्याकरता घेणार आहे, त्याकरता मी हे पनीर कट करून घेते. तर तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट असं आपलं पनीर तयार झालेलं आहे. तुम्ही पनीर नक्की ट्राय करा. आणि आता बाहेरचं पनीर खायचं म्हणल्यानंतर थोडं रिस्कीच आहे ना, त्यामध्ये खूप काही मिसळ मिलावट असती, त्याकरता तुम्ही की नाही शक्यतो पनीर घरीच तयार करा. एकदम परफेक्ट मी तुमच्यासोबत पनीरची रेसिपी शेअर केलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट, एकदम स्पंजी आणि एकदम क्रीमी असं आपलं पनीर तयार झालेलं आहे. वाव, खूप मस्त. आतापर्यंत जी मी रेसिपी अपलोड केलेल्या आहेत ना मी चॅनलवर, त्या पूर्ण रेसिपीमध्ये की नाही मी घरीच केलेलं पनीर आहे आणि मी प्रत्येक रेसिपीसाठी की नाही मी पनीर घरीच तयार करून घेते. तर आता की नाही मी बाकीचं पनीर की नाही मी साईडला ठेवून घेते आणि 3-4 पनीरचे मी छोटे काप की नाही तुम्हाला मी पाण्यामध्ये टाकून दाखवते. तुम्ही बघू शकता आता एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. किती मस्त आपलं पनीर झालेलं आहे, एकदम सॉफ्ट, बिलकुल पाण्यामध्ये पनीर आपलं वितळलेलं नाहीये, तुम्ही बघू शकता. आणि आता आपल्याला काय करायचे, जे बाकीचं उरलेलं पनीर आहे ना ते कसं स्टोअर करायचं मी तेच सांगणार आहे. आता त्याच भांड्यामध्ये काय करायचं, आपल्याला एक पाणी घ्यायचं, तुम्हाला जेवढं पनीर पाहिजे तेवढं तुम्ही घ्या आणि बाकीचं पनीर की नाही त्या भांड्यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं, साधारण अर्धा ग्लास. आणि त्या डब्यामध्ये की नाही त्या पाण्यामध्येच ते पनीर ठेवायचा, झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवायचा, फ्रीझरमध्ये नाही. असं केल्याने की नाही तुमचं पनीर 8 दिवस राहते.